नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात पिंपळगाव बसवंतसह येवला, कळवण, वैजापूर तसेच कोल्हापूर येथील आजचे म्हणजेच 20 एप्रिल 2023 रोजीचे आजचे चालू कांदा बाजारभाव. सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथून. तर पिंपळगाव बसवंत येथे आज टोटल 30,000 क्विंटल आवक ही उन्हाळ्यासाठी दाखल झाली होती. तर कमीत कमी 253, जास्तीत जास्त 1401, सर्वसाधारण 850 रुपयेपर्यंत बाजारभाव हे आज पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळ्यासाठी निघाले आहेत. तर कळवण येथे आज उन्हाळ्यासाठी 10,200 क्विंटल आवक ही दाखल झाली होती. कमीत कमी 100, जास्तीत जास्त 1150, तर सर्वसाधारण 651 रुपयेपर्यंत कळवण येथे उन्हाळा कांदा विकला आहे. तर येवला येथे आज उन्हाळ्यासाठी 8,000 क्विंटल आवक दाखल झाली होती. कमीत कमी 100, जास्तीत जास्त 825, तर सर्वसाधारण 650 रुपयेपर्यंत आज येवला येथे उन्हाळा कांदा विकला. तर वैजापूर येथे आज 897 क्विंटल आवक ही दाखल झाली होती. कमीत कमी 200, जास्तीत जास्त 800, तर सर्वसाधारण 550 रुपयेपर्यंत आज बाजारभाव हे वैजापूर येथे उन्हाळ्यासाठी निघाले आहेत. कोल्हापूर येथे टोटल 4706 क्विंटल आवक ही दाखल झाली होती. कमीत कमी 300, जास्तीत जास्त 1000, तर सर्वसाधारण 600 रुपयेपर्यंत आज कोल्हापूर येथे कांदा विकला. तर ही होती आजची चालू कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा. त्यामुळे आपण अपलोड केलेले नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.